नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे तर सिताफळ बागेला बेसल डोस कोणता टाकावा, शेणखत टाकल्यानंतर कोणता टाकावा आणि शेणखत नसेल टाकलं तर बेसल डोस कोणता द्यावा, तर ते ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचेल. व्हॉट्सअप ग्रुपला सोडा, प्रत्येक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. इथून मागचं नियोजन आपण पूर्ण दिलेलं आहे, छाटणीचं असेल, विरळणीचं असेल आणि इथून पुढचं पण नियोजन आपण आपल्या चॅनलवर देणार आहे. आणि अधिक माहितीसाठी वर कॉन्टॅक्ट नंबर देतो आहे, कोणाला बाग सक्सेस होत नसेल तर त्या नंबरवर कॉल करा आणि पूर्ण बागेचं नियोजन असेल, टोटल व्हिजिटद्वारे असेल किंवा व्हॉट्सअपद्वारे असेल तर तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन मिळेल आणि पूर्ण 100% सक्सेस तुम्हाला बागेचा देईल. आणि छाटणीला जर लेबर मिळत नसेल तर कोणत्याही एरियात असू द्या, कुठेही महाराष्ट्रात असू द्या, महाराष्ट्राच्या बाहेर असू द्या, तरी तुम्हाला पूर्ण छाटणीची लेबर वगैरे मिळेल. त्या नंबरला कॉल करा, वर स्क्रीनवर नंबर दिसत असेल तर पूर्ण मार्गदर्शन तुम्हाला टोटल मिळून जाईल. सेटिंगचं असेल, हा परत नंतर मार्केटिंगचं असेल तर पूर्ण नियोजन तुम्हाला मिळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, चला आपल्या मुद्द्यावर वळू. तर बघा, छाटणी वगैरे झाल्यानंतर आपला मेन मुद्दा येतो ते बेसल डोस, खत आणि बेसल डोस. तर शेणखत टाकल्यानंतर शेणखताचं जर प्रमाण घ्यायचं म्हणलं तर आपल्याला एका झाडाला 10 ते 15 किलो टाकलं तरी चालतंय आणि झाड छोटं असेल तर 5 किलोच्या आसपास, 7 किलोच्या आसपास शेणखत पडलं पाहिजे. एक कॅरेट जरी एका झाडाला शेणखत पडलं तर 10 ते 12 किलो ते शेणखत होतंय आणि 10-12 किलो शेणखत भरपूर झालं. आणि तिथून पुढचं नियोजन आपल्याला बेसल डोसकडे यायचं. तर बेसल डोस आपल्याला कोणता घ्यायचा आहे, काय घ्यायचं आहे, तर बेसल डोसमध्ये आपल्याला लक्ष द्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी चूक करतात. तर काय, आपण बेसल डोस भरपूर टाकला, 1 टन टाकलाय, 2 टन टाकलाय एका एकराला. तर मित्रांनो, एवढा बेसल डोसची काय गरज नाही. माझ्या तर हिशोबाने काय नाही, माझी 10 वर्षाची बाग आहे आणि 10 वर्षात जर बघितलं, इथून मागचा व्हिडिओ बघा तुम्ही, बेसल डोस शक्यतो मी घेत नाही आणि घेतला तर मी कोणता घेतो, काय घेतो. आता गेल्या वर्षी पण बेसल डोस घेतलेला, खत आणि बेसल डोस घेतलेला. तर ह्या वर्षी मी खत टाकणार नाही. गेल्या वर्षी पूर्ण बेड जे आहेत ते खताने गज भरून घेतलेला. गेल्या वर्षी जाऊन चॅनलवर व्हिडिओ बघा, तुम्हाला दिसून येईल. तर आपण ह्या वर्षी खत टाकणार नाही आणि बेसल डोस टाकणार आहे. तर बेसल डोस कोणता घेणार आहे आणि जबरदस्त बेसल डोस होणार आहे शेतकरी मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बेसल डोस घ्यायला आपण सगळ्यात पहिल्यांदा मेन मुद्दा सांगतो तुम्हाला, नत्र घ्यायचं नाही, नत्राचं प्रमाण घ्यायचं नाही. 10-26-26 घेतलं, 1840 घेतलं, त्यात नत्राचं प्रमाण येतं. तर नत्र नायट्रोजन आपल्याला 0 घ्यायचं आहे. का होत नाही, बरेच शेतकरी ही चूक करतात, 10-26 घेतात आणि अनेक दुसरं नत्राचे ग्रेड आहेत ते ग्रेड ड्रिपने सोडतात किंवा मग बेसल डोसमध्ये घेतात. आणि 2 टन टाकले आम्ही, काळोखी वगैरे झाडाला चांगली पण सेटिंग होत नाही, पानाची साईज चांगली पण सेटिंग होत नाही, ही प्रॉब्लेम जास्त येतो. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला कोणतं घ्यायचं सांगतो. जर आपल्या बागेत हुमणीचा प्रादुर्भाव जास्त असेल, खोडकिडा जास्त असेल तर निंबोळी पेन घ्या, मल्टी मायक्रोन्यूट्रन घ्या. मायक्रोन्यूट्रन घ्यायला विसरू नका, कारण की मायक्रोन्यूट्रन घेतल्याने काय होतं आहे, जे पाला पिवळा पडतो, पहिल्या ह्याच्यात काळुकी येत नाही, कळी मोठी पडत नाही आणि बरेच प्रॉब्लेम येतात. तर त्यासाठी मायक्रोन्यूट्रन घेणं गरजेचं आहे. वॉटर सोल्युबलमध्ये आपण ड्रिपमध्ये देणारच आहे, पण सुरुवातीच्या स्टेपला घेतलं की कळीचा स्ट्रोक वाढतो आणि कळी मोठी पडते, तर चांगली वाढते. तर त्यासाठी SSP घेणं गरजेचं आहे. निंबोळी पेंट आणि मल्टी मायक्रोन्यूट्रन ही तीनच डोस घ्या, एक एक बॅग घ्या, 50-50 किलोची एक एक बॅग घेतली तरी होऊन जाते. त्यानंतर मी जे 4-5 वर्ष झालं मी जे वापरत आलेलं इंडिया ॲग्रोचं प्रोडक्ट, तर ते एक नंबर आहेत, रिझल्ट त्याचं चांगले आहेत. तर ह्या वर्षी पण मी तुम्हाला दाखवतोय कोणतं काय इंडिया ॲग्रोचं भुआस्त्र सुपर. तर ह्याने काय होतंय, तुमच्या झाडाची मुळी चांगली चालते. जे आपण सिंगल सुपर घेतोय त्यात आपल्याला चांगली मुळी रानाची पोकळी होणार आहे आणि ह्यात जे आहे ते ह्याची मुळी चांगली चालणार आहे. ह्युमिक ॲसिड वगैरे आपल्याला कमी सोडावं लागेल, सोडावं लागणार. कोणतंही औषध घेतलं तर आपल्याला step by step humic acid असेल ते नियोजन वेगळं आलं, पण बेसल डोसमध्ये भुआस्त्र सुपरचा पण ॲड करा. इंडिया ॲग्रोचा प्रोडक्ट आहे, तुम्हाला वर कॉन्टॅक्ट नंबर देतो सरांचा. जर कुठं मिळत नसेल तर कॉन्टॅक्ट करून त्या नंबरवर कॉल करून तुम्हाला ते भुआस्त्र सुपर मिळून जाईल. <coughs> रिझल्ट चांगला आहे. 2 किलोची बॅग आहे. एकरी 300-350 झाडं असतील तर तुम्हाला एक बॅग वापरलं तरी चालेल आणि जास्त महाग नाही आहे, स्वस्तच आहे आणि रिझल्ट एक नंबर आहे. कारण की मी 3-4 वर्ष झालं मी वापरतोय, मला रिझल्ट चांगला मिळाला आहे. तुम्ही मागचा व्हिडिओ जर बघितलं तर तुम्हाला समजून जाईल. भुआस्त्र सुपर एक वापरायचं आहे आणि इंडिया ॲग्रोचं त्याच कंपनीचं आपल्याला ग्रो मॅजिक ॲडव्हान्स मिळतं आहे बघा. ते एक पॉकेट आहे 100 ग्रॅमचं, तर ते दोन्ही मिक्स करून आपल्याला बेसल डोसमध्ये ते सिंगल सुपर असेल, SSPमध्ये आणि मायक्रोन्यूटन आणि निंबोळी पेंट. जरी हे जर घ्यायचं म्हणलं तर निंबोळी पेंटचा तुमचा खर्च आणखी कमी होतो आहे. जरी निंबोळी पेंट नाही घेतली तरी चालतंय, पण इंडिया ॲग्रोचं भुआस्त्र सुपर आणि ग्रो मॅजिक ॲडव्हान्स वापराच वापरा. मी का सांगतोय, मी कोणत्या कंपनीची ॲड वगैरे करत नाही. ह्याचा रिझल्ट चांगला आहे. शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षी आपण ग्रो मॅजिक ॲडव्हान्सची फवारणी घेतलेली. तर ह्यानी काय होतं आहे तुम्हाला सांगतो. ग्रो मॅजिक ॲडव्हान्सने काय होतं, कळीचा स्ट्रोक चांगला निघतोय, कळी मोठी पडली, लांबकी पडली, कळीचा देठ मोठा पडला की तुम्हाला 100% सेटिंग फिक्स आहे ह्याची खात्री. आणि मी रिझल्ट देतो तुम्हाला, एक नंबर रिझल्ट आहे त्याचं. आणि मी जे सांगितलेला बेसल डोस हीच वापरा, ह्या वर्षी वापरा आणि पुढच्या वर्षी दुसरा वापरा. तुम्हाला कोणत्या बेसल डोसचा रिझल्ट गावणार आहे ते समजून जाईल तुम्हाला. आणि जबरदस्त रिझल्ट आहेत ग्रो मॅजिक ॲडव्हान्स आणि भुआस्त्र सुपर आणि निंबोळी पेंट किंवा निंबोळी पेंट ही जर घेतलं तर निंबोळी पेंट घ्यायची गरज नाही. ह्यात आपल्याला सगळं निमचा अर्क मिळतो आहे, परत सीड ॲसिड, फुलविक ॲसिड जी कळी निघायला मिळतं आहे ती मिळतं आहे, ह्युमिक ॲसिड मिळतं आहे. प्रत्येक कंटेंट तुम्हाला ह्यात मिळून जाईल आणि रिझल्ट पण तुम्हाला चांगला मिळून जाईल. आणि आपण जे हे घेतो आहे मल्टी मायक्रोन्यूट्रन, तर ते मल्टी मायक्रोन्यूट्रन आपल्याला पूर्ण काम करतील. जे पहिल्यांदा वॉटर सोल्युबल द्यायची गरज आहे ती गरज पडणार नाही आणि तुम्हाला रिझल्ट चांगला मिळून जाईल. शेतकरी मित्रांनो, हे असा पहिला बेसल डोस टाकायचा आणि पहिलं पाणी आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पहिल्या पाण्याचं नियोजन तुम्हाला मिळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आणखी एकदा बेसल डोस सांगतो तुम्हाला. SSP, नंतर आपल्याला मल्टी मायक्रोन्यूट्रन घ्यायचं आहे, झिंक फेरस वगैरे त्यात पूर्ण येतं आहे, मॅग्नेशियम सल्फेट वगैरे सगळं येतं आहे. मिक्स मायक्रोन्यूट्रनची एक बॅग मिळते, ती बॅग एक 50 किलोची एका एकराला बॅग घ्या. आणि निंबोळी पेंटची एक बॅग घ्या 50 किलोची, SSPची एकच बॅग घ्या आणि ग्रो मॅजिक ॲडव्हान्स एक 100 ग्रॅमचं घ्या. वर कॉन्टॅक्ट नंबर देतो आहे तुम्हाला, त्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉन्टॅक्ट करा. नंतर भुआस्त्र सुपर हे एक 2 किलो घ्या, तुम्हाला 100% रिझल्ट जबरदस्त मिळून जाईल. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकवर. धन्यवाद.